वगैरे काढायला. ओके, नमस्कार मित्रांनो, मी आलेलो आहे देहूच्या अं, संत तुकाराम दिंडी सोहळ्यामध्ये. ते आलेले पाटसमध्ये टोल नाक्यापाशी. तर अं, पाहूया या भाविक भक्त भेटलेले आहेत. कसं वाटतं मॅडम तुम्हाला?
लय भारी वाटतंय.
कुठं?
आली.
हा, तुम्ही कुठून आला? हा, तुळजापूरून आलेत, पण इकडनं कुठून आले?
देहूवरून आले, जागेवरून.
देहूवरून आले. तुम्हाला कसं वाटतंय?
भारी वाटतं, चालताना भारी वाटतं आणि पाय दुखत नाही, हात दुखत नाही, कसलं घरचं टेन्शन येत नाही, काय नाही, भारी वाटतं एकदम.
हा
तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज, सगळ्या देवांना भेटून, सगळ्या पालखींना भेटून खूपच भारी वाटतं.
हा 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 तर आता पुण्याचा प्रवास स्टॉप कुठे आहे?
एवढा
म्हणजे रा- मुक्काम पुढं पुढं यायचंय उंडवडीच्या पुढं.
उंडवडे जेवणाचा टॉप आहे आता पाटस.
हा
छान वाटतं. अशीच मुलाखत घेत राहा आणि आम्हाला भेटत राहा.
हा हा तर तुम्हाला पंढरीच्या वारीत पायी पायी चालताय तुम्ही, तुम्हाला गुडघे वगैरे काय दुखणं वगैरे येतंय का? म्हणजे याच्या आधीचा अनुभव सांगा.
नाही नाही, तशी तर माझी पंधरावी वारी आहे, पण आतापर्यंत कधीच मला दुखणं असं जाणवलेलं नाही.
हा हा म्हणजे तुम्हाला उत्साह उत्साह येतोय की नाही?
हो, आज उत्साह आणि
हा हा तर
घरचं आता कसला टेन्शन येत नाही, कसला विचार येत नाही, मुलांचं, संसारातलं, प्रपंचाचं कसलंही काय वाटत नाही. एवढा आनंद आणि एवढा सोहळा घेत राहावं. प्रत्येक जणांनी आयुष्यात येऊन एक तरी वारी करावी.
हा हा लोकांना सांगणार काय बरं? इथून पण जे घरी बसले घरी बसून टीव्हीवर पाहत्यात, मुलाखतीत पाहत्यात किंवा चॅनलवर पाहत्यात, त्यांनी इकडे यावं असं वाटतंय का तुम्हाला?
यावं असं वाटतं. प्रत्येक जणांनी एक तरी वारी करा. एक वारी जरी नाही केलं तर एक दिवस तरी तुम्ही करा. एक दिवस एक दिवस जरी नाही चालत तर एक तास तरी तुम्ही चाला. ही सोहळा आयुष्यात येऊन कधीतरी बघत राहावं आणि बघावं. या सोहळ्यात, या मेळ्यात येऊन तुम्ही पहा, किती भारी वाटतंय. तुमचा प्रपंचात दुःख, माहेर सगळं विसरून जाताल. एवढा भारी आनंद आणि एवढा भारी आयुष्यात आणि जन्मात तुम्ही कधीही सोहळा बघू शकणार नाही.
हा, तर तुम्हाला असं मला म्हणायचं आहे की तुम्ही वारीमध्ये नवीन आलते तेव्हा जुन्या माणसाचं कधी काय काय अनुभव आला का तुम्हाला?
ना ह्याच्या आधी मी पंधरा वर्षाच्या मा म्हणजे आता कमीत कमी दहा वर्षाच्या मागं चार पाच दिंड्यांनी केले मी. ती पुण्यातली होती आणि ती दिंडी कुठली होती ही माहित नाही, पण ज्या व्यक्तीनं नेले ती पिंपरी चिंचवडचे होते आणि ती व्यक्ती पण खूप चांगली होती, ती दिंडी पण खूप चांगली होती.
बरं बरं
त्या दिंडीत मला कसलीही अडचण आली नाहीये, कधी अवघड वाटलं नाही.
बरं.
पण आता जी ह्या दिंडीत येते इतकं अवघड वाटतं.
हा हा
आणि मला एवढं सांगायचंय की प्रत्येक दिंडीवाल्यांना आणि प्रत्येक विनाकारवाल्यांना, जी दिंडी चालवते त्यांना पण विनंती करते की जी नवीन व्यक्ती जरी आली तर तुम्ही नाही स- त्रास देत, पण बाकीचे व्यक्ती त्रास देतात.
आणि बाकीचे व्यक्ती हा
आणि जी नवीन महिला दिसली, एखादीच्या पायात जोडवं नाही, एखादीच्या पायात गळ्यात मंगळसूत्र नाहीये, तर तुम्ही मला एवढं सांगणं की एखाद्या लेडीजला तुम्ही छळ करू नका.
हा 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 हा
की कधी बाया करतात, कधी माणसं करतात, ही अपमान ही प्रत्येक जणाच्या हातनं होऊ देऊ नका.
हा हा
मेन दिंडीकर आणि मेन तुम्ही इनेकरी, एवढीच विनंती माझी की प्रत्येक दिंडीमध्ये प्रत्येक जणांना लक्ष नवीन व्यक्ती आल्याच्या नंतर ना तिची काळजी घ्यावी स्त्रीची.
हो का, एक पुरुष असतो, पुरुष उघडा जरी झोपला आणि कसं आहे आता बोलून बोलण्यात येतं, जरी हंड्रेड वर जरी झोपला आणि कसा जरी फिरला तरी कधीच काही वाटणार नाहीये. पर श्री गळ्यात मंगळसूत्र आणि पायात जोडवे नसल्याच्या नंतर बरेच लोक त्या स्त्रीचा अपमान करतात. असा अपमान करू नये, माझी एवढीच कळकळून सांगण्याची विनंती आहे. का तर ह्या दिंडीतल्या लोकांनी, मी नाव नाही सांगू शकत, ही दिंडीचा नंबर नाही सांगू शकत.
तर हे
काही महिला चांगल्या आहेत, काही महिला वाईट आहेत, काही पुरुष चांगले आहेत, काही पुरुष वाईट आहेत. पण असा छळ करू नका. मला नवरा आहे काही नाही जगाला माहिती नाहीये, माझ्या परिवाराला मला माहिती नाही. पण माझ्या गळ्यात मंगळसूत्र आणि पाया जोडवं नसल्याच्या नंतर बरेच स्त्रीने आणि बरेच पुरुषांनी माझा अपमान केलाय. आणि दिंडी जशी मी दिववरून चालत आले त्यांच्या बरोबर शेवटपर्यंत चालत जाणार, पण त्यांच्या दिंडीमध्ये मी राहू शकणार नाहीये. माझी एवढी दिंडी मोठी आहे, मारुती महाराज कानीगावची दिंडी आहे. त्या दिंडीचा आनंद मला इतका सोहळा भेटलाय की आज दहा महिलांना मिठी मारून मी रडले. म्हणजे माझ्या माहेरची दिंडी भेटली याचा अर्थ काही नाहीये, पण माझ्या गावा कल्याण, माझ्या एरियातल्या महिलांचं ती प्रेम बघून एवढं मला आनंद वाटला, आनंद अश्रू मी गाळले की प्रत्येक जणाला एवढंच आनंद, असंच आनंदानं म्हणते मी की नवीन स्त्रीला की कुणीही त्रास देऊ नका, एवढंच कळकळून विनंती करते. का तर जी माझ्या आयुष्यात घडतं तीच मी तुम्हाला सांगते, मी काय मनाचं सांगत नाही. आज पंधराही वारी आहेत, मला दोन मुलं दोन मुली, एक नातू आहे, दोन जावई आहे. मी अशी काही व्यक्ती नाहीये. आणि तुम्ही कधी अनुभव घ्या. प्रत्येक दिंडीमध्ये एवढं सांगणं की विनकरी आणि दिंडीचे मेन मालक तुम्ही कळकळून नवीन स्त्रीची तुम्ही काळजी घ्या, एवढं सांगायचं. नमस्कार.
तर मित्रांनो, दिंडी चालकांनी लक्ष दिलं पाहिजेत नवीन माणसाकडं, नवीन महिलेकडं, जे नवीन आलेले आहेत त्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, जुने माणसं कसे वागवतात. तर हे पहा आणि दिंडीचा एन्जॉय करा, पाय दिंडी चालत राहा. तर मित्रांनो, ही एक महिला भेटलेली आहे, तिचे मनोगत ऐकूया.
मला नाही आणलं काय सांग. नमस्ते, मी teju kamble उर्फ एस के. तर आज ज्या ह्या यांनी सांगितलंय याचा अर्थ मी व्यवस्थित सांगते. त्यांनी आ ह्या वर्षी नवीन दिंडी जॉईन केलेली, नाव सांगू शकत नाही, पण त्यांनी नवीन दिंडी जॉईन केलेली आहे. तर तिथं वेगवेगळ्या महिला आणि वेगवेगळे पुरुष हे थोडासा अपमान वगैरे करत होते. त्यांनी म्हणजे त्यांचे मिस्टर नाहीयेत. तर कोण कोण आता डायरेक्टली सांगायचा अर्थ तर कोण वाईट नजर टाकतं आणि कुणी वाईट नाही नाही टाकलं तरी बायका अनर्थाचा अनर्थ करतात.
बरोबर.
तर असा कुणाचाही अपमान, असा कुणाच्याही चारित्र्याला डाग लावू नये हेच आमचं सांगण्याची विनंती आहे. असं अनेक म्हणजे दिंडीमध्ये होत असेल, पण ह्यांचा पर्सनली अनुभव ह्यांनी सांगितलेला आहे. आम्ही दिंडीचं नाव पण जाहीर करू शकतो, पण हे आमच्या परिसरातले आहे म्हणून आम्ही करत नाहीये. पण इतर कुणाला जर असा त्रास होत असेल तर डायरेक्टली सांगावा. आणि हे कोण म्हणतात ना, कोण पालखीचे लीडर वगैरे असतात, त्यांनी जरा लक्ष द्यावं की आपल्या पालखीतले माणसं, आपल्या दिंडीतली माणसं नवीन माणसांसोबत गैरव्यवहार तर करत नाहीयेत ना.
लक्ष दिलं पाहिजे.
लक्ष दिलं पाहिजे, नाहीतर तुम्ही काय करताल, आहे बाबा आपल्या दिंडीतले माणसं वगैरे जुने आहेत आणि जुने आल्यात म्हणून त्या जुन्यांवर विश्वास ठेवू नका. थोडस नवीन माणसांकडे पण लक्ष द्या.
चला तर मित्रांनो, पाहूया आपण अ, पुढल्या अ, मुक्कामाकडे जाणार आहे.
हा,
तर तिथपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद. चला.